स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा मोठो ब्लॉग असणार आहे आपला रायगडला. तर मित्रांनो, आपण रायगडला जाणार आहे. तर बघू शकता, इथं पंपावर फ्युलअप केलेलं आहे, तेल वगैरे टाकलेलं आहे. तर आता इथं हेल्मेटचं सेटअप वगैरे लावला आहे. तर आता इथं माईक वगैरे काढतो. तर मित्रांनो, चला पुढे जाऊन नाश्ता करणार आहे आपण, कारण की नाश्ता घरी काय केलेला नाही. सकाळच्या चार वाजले, त्यामुळे घरातलं कोण उठलं नव्हतं. तर आता पुढे जाऊन नाश्ता करणार आहे. आणि मित्रांनो, माझ्याकडं जॅकेट वगैरे काही नाही आहे, कारण की मला सापडलंच नाही जॅकेट वगैरे. तर चला मित्रांनो, माईकचा सेटअप लावूया आणि पुढे भेटूया. मित्रांनो, पोलादपूरमध्ये मला वाटते पोचलोय. बघू शकता, हा चौक आहे पोलादपूरचा. तर आपली महाराजांची मूर्ती पण आहे पोलादपुराच्या चौकात. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं की चौकात महाराजांच्या मूर्तीचं दर्शन झालं. तर आपल्याला महाराजांच्या दर्शनासाठी जायचे रायगडला. तर बघू शकता, हा असा संपूर्ण हे आहे. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, रायगडपाशी फायनली पोचलोय. पण आम्ही आलो चुकून दुसऱ्या रोडला. आम्हाला जायचं होतं ते पाय रोडनं जायचं होतं. पलीकडे पाठीमागं राहिलाय तो चालत जायचा रोड आहे आणि इथं आपण आलोय तो रोपवेचा रोड आहे. तर आपण बघू, बाय चान्स येताना रोपवे नेऊया. तर गडावर आलोय म्हटलं चालत जायलाच लागणार, कारण रोपवेने जाण्यात काय मजा नाही. तर मित्रांनो, चला आता इथं आलोय, इथं जरा मो मोबाईल वगैरे चार्ज करणार आहे आणि मग चला वर गडावर जाणार आहे. तर चला मित्रांनो, गड चढण्यासाठी प्रवास सुरू केला आहे. आधी आम्ही एक जणाला विचारलं की गड चढायला किती वेळ लागेल. तर आम्हाला काय, आम्ही म्हणजे पहिल्यांदा आलो त्यामुळे आम्हाला माहीत नाही की बाबा किती वेळ लागेल. तर आधी एक जण बोललं की एक तास दीड तास लागेल. आणि परत दुसऱ्या एक जणाला विचारलं की गड चढायला किती वेळ लागेल, तर ते बोलले दोन अडीच तास. म्हणजे एका तासाचा गॅप आहे. मग आता किती तास नक्की लाग लागतात काय सांगू शकत नाही. आणि मित्रांनो, असा पुढे गेलं का नाही की असा पूर्ण खडा चढ आहे, खडा. आत्ता ओंकार म्हणत होता की खडा चढ आहे. ह्यानं हेल्मेट घातलंय म्हणून ते मला ऊन लागतंय. तर मित्रांनो, चला प्रवास खूप भारी होणार आहे. आणि आत्ता वाजले साडे दहा, म्हणजे आपण बारा वाजेपर्यंत गडावर पोचू असं वाटतंय. किती साडे दहा, अकरा, बारा, म्हणजे दीड तास तरी कंप्लीट पकडा. तर मित्रांनो, बघू शकता हा कसा व्ह्यू सगळा. तर ही अशी दुकानं वगैरे आहेत. हॉटेलवर मित्रांनो थांबलेलो, जरा नाश्ता वगैरे केला आणि दम लागला मित्रांनो इतक्या वेळेस. ते मित्रांनो, ह्याच्यापेक्षा पुढं अजून मोठा खडा चढ आहे. तर मित्रांनो, किती बी खडा चढ असला तरी आपण गड चढणार आहे. तर चला.
कुठं तिथे कुठं वर जायचे, कडन रोड आहे माकडा. मित्रांनो, पलीकडच्या साईडून एक रोड आहे, तर तो मला वाटतं प्लेन रोड आहे, इकडून रोड बांधायचा चाललाय, म्हणजे कच्चाच रोड आहे. आणि पलीकडच्या साईडला तो रोड तयार आहे, पण तो खालच्या गावाकडून येणाऱ्या लोकांसाठी आहे बहुतेक. तर अजून खूप मित्रांनो वर जायचं आपल्याला. ते आता दादा म्हणला की आता आम्ही आलोय ते निम्मं पण नाही अजून. ओंकार तुला उकडून झाले, पूर्ण घामाघूम झाले मित्रांनो, इतकं ऊन लागतंय ना काय बोलायला नको. मित्रांनो, जेव्हा लहान होतो तेव्हा सगळं गडाची वगैरे माहिती कळायला लागली, बाबा शिवाजी महाराज होते, परत ना असं असं म्हणजे त्यांनी गड वगैरे जिंकलेले आहेत, तेव्हा रायगडचं नाव कळलं होतं. तेव्हा स्वप्न होतं की बाबा रायगडला आपण कधी मोठं झालो तर एक दिवशी जायचं. आणि तो मित्रांनो दिवस आज आलाय. पाय सरला, सॉरी मित्रांनो. तर आज आलोय, तर आज खूप ऊन लागते मित्रांनो. तर आज मित्रांनो आपण वर जाऊन सगळी माहिती घेणार आहे की बाबा रायगडचा काय इतिहास होता. आता इतिहास आपण ऐकलेला आहेच, पण अजून खोलात जाऊन इतिहास सगळा ऐकणार आहे. तर वर कोण माहिती सांगणार असेल तर आपण त्यांच्याकडून गायडन्स घेणार आहे. तर मित्रांनो अजून निम्मा अंतर पार करायचे, तर थांबत थांबत जायला लागते, कारण ऊन असल्यामुळं कंटिन्यू चालू शकत नाही. आणि संध्याकाळी मित्रांनो आम्ही इथून साताऱ्याला निघणार आहे, कारण की ट्रॅव्हलमुळे परत जास्त त्रास व्हायला नको, तब्येत वगैरे खराब होईल. आणि संध्याकाळी तुम्ही दुकान वगैरे बंद करता म्हणलं कसं करायचं बंद बंद वगैरे?
पाच वाजता.
पण सामान वगैरे तेच असतंय तुमचं? होय. आणि हां,
कुणाला कमी पडेल ते नाही, ह्याच्यामध्ये ब्लॉक लावून ठेवायचं.
इथं कोण नसतं वय राहायला तुमच्यातलं कोण नसतं वय? मग तुम्ही मटेरियल सगळं खालून आणता वर, वाहतूक कशी आहे हातानंच? कितीला बसली तरी? तीस रुपये. मित्रांनो गडावरती गाढवाद्वारे वाळू म्हणा, परत ना काय दगड वगैरे म्हणा, हे गाढवाद्वारे वाहतूक केली जाते, कारण रस्त्याचं काम चाललंय. तर बघू शकता. तर मग अशी तिथं खाली आम्ही होतो तेव्हा खूप गाढव होते. मी म्हटलं गाढव कशासाठी आहे, तर परत बोललो की काय नाही, ते दगडाची वगैरे वाहतूक करायसाठी. तर बघू शकता मित्रांनो, मला वाटते प्रवेशद्वार जवळच आलाय. तर मला वाटते ते बुरुज दिसतोय मोठा, त्या बुरुजापासूनच प्रवेशद्वार असणार आहे बहुतेक. तर जवळ आलोय असं वाटतंय. आणि त्या बुरुजापासून बी अजून वर खूप आहे. तर इकडे पलीकडे ते झेंड्यापाशी दोन जण उभी होती, तेव्हा मला कळलं खूप वर आहे अजून. चल बसू नकोस.
मित्रांनो, आत्ताशी कुठे वाटायला लागलंय की बाबा आपण गडावर पोचलोय. बघू शकता मित्रांनो, इथं रोडचं काम पण चालू आहे. तर इथं कामगार बघू शकता कसं अंगावर दगड घेऊन वाहतूक करत आहेत. तर चला मित्रांनो, गडावर जाऊन भेटूया. मित्रांनो, आता आपण पाहिला तो होता हत्ती तलाव. तर इथं आता उन्हाळा असल्यामुळे काय पाणी नाही आहे. तर आपण वरती गेलो की कोणाला तरी विचारूया की बाबा हा तलावाचा हत्ती तलाव नाव का पडलं. बघू शकता हा बोर्ड लावलेला आहे, हत्ती तलाव एलिफंट टँक, आणि इथं बोर्डवर सगळी माहिती आहे. तर हे बघू शकता, पूर्वी तलाव असा होता, नंतर असा झाला, पण आता उन्हाळा असल्यामुळे आता असं नाही. तर पावसाळ्यात असू शकतो भरणार तलाव. तर बघू शकता इथं वर घरं वगैरे आहेत. तर मित्रांनो, ह्या जो गड आहे का नाही, ह्या गडावरती मला वाटतंय मी आत्ता विचारलं, कंप्लीट दहा वर्ष झाली रोडचं काम चालू आहे. दहा वर्ष रोडचं काम चालू आहे म्हणल्यावर आता असला कसला रोड होतोय. तर लवकर रोड व्हायला पाहिजे. आता दहा वर्ष म्हणजे काय जो काय करत, हां एक दोन वर्ष ठीक आहे बाबा, तीन वर्ष ठीक आहे. तर मोठे मोठे हायवेची कामं तीन वर्ष जातात, गडावरचं का असं रखडतंय. तर ह्यात सरकारने लक्ष घातलं पाहिजे. तर चला, नाही आपलं सांगायचं म्हणून सांगतोय. तर चला मित्रांनो, अजून काय पुढे बघायला मिळतंय बघूया. पहिल्यांदा असल्यामुळे खूप एक्सायटेड आहे की बाबा काय काय आपल्याला बघायला मिळतंय. चला मित्रांनो, आता आपण ज्या देवीचं दर्शन घेतलं ती रायगडवरची शिरकाई देवी आहे. तर पुढे बघू शकता इथं काहीतरी मंडपागत काहीतरी लावलेलं आहे मित्रांनो. आणि इकडे बी खूप काही बघायसारखं आहे. तर जेवढे जेवढं काय आहे ते मित्रांनो बघून घेणार आहे, कारण पहिलं आपण रायगड बघितलं तो सगळा युट्यूबवरच बघितलाय. तर आज प्रत्यक्षात अनुभवतोय की बाबा कसा रायगड आहे. मित्रांनो, ह्या आहेत त्या आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातील बा बाजारपेठा आहेत. तर खूप जुन्या झाल्यात, पण अजून पण ह्या अस्तित्वात आहेत की बाबा बाजारपेठा आहेत म्हणून. तर पुढे आपल्या महाराजांची समाधी आहे, तर त्या समाधीचं आपण दर्शन घेणार आहे. तर तोंड वगैरे धुवून फ्रेश झालो मित्रांनो, आता महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, अं, आपण आता गडाच्या मेन ठिकाणी आलेलो आहे. तर इथं महाराजांची मोठी मूर्ती आहे अं, बसलेली. तर अं, इथं काहीतरी बांधकाम का काहीतरी चालू आहे मित्रांनो. तर अं, मूर्तीचं दर्शन घेऊया. इथं सिक्युरिटी गार्ड वगैरे पण आहेत. मगाशी तिथं आम्ही गेलो समाधी, तिथे पोलीस पण होते. तर बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही अं, सर्व गड फिरलेला आहे आणि आम्ही अं, पाठीमागे प्रवेशद्वारापाशी आलोय. मित्रांनो, बघू शकता, इथून आपल्याला खाली पुढं जायचं आहे. तिथं आपल्याला एक रील्स शूट करायचे, कारण तिथं सगळे डोंगर वगैरे मोकळे दिसतात. तर इथून खाली रिस्क घेतली मित्रांनो. सगळं प्रतापगड, सॉरी, प्रतापगडला मित्रांनो आपल्याला जायचे आता. तर अं, आपण रायगड सगळा फिरला आणि खाली रील्स बनवण्यासाठी जाऊया म्हणलं. तर आता समोर जायचे, बघू शकता.
जिंदगी में पहली बार ऐसा लग रहा है कि मैं वहाँ हूँ जहाँ मुझे होना चाहिए.
मित्रांनो, मगाशी जाताना आम्हाला काय तोप दिसले नाही. आता खाली गड उतरत होते तेव्हा आम्हाला तोप दिसले. तर मला बी ओंकारानं दाखवले की तोप बघ म्हणून. तर बघू शकता, खूप अं, जुन्या काळातील तोप दिसते. जुन्या काळातील म्हणजे आता नवीन काळात कुठे तोप असतात, पण खूप जुने तोप आहेत मित्रांनो. अन समोर बांधकाम पण चालू आहे.
मित्रांनो, फायनली खाली पोचलोय गडाच्या पायथ्याला. तर आता इथून गाडी काढायची आहे, खूप दमलाय ओंकार. तर आपल्याला आता कुठेतरी स्टे घ्यायचे, एक अर्धा तास अर्धा तास स्टे घ्यायचा, मोबाईल वगैरे चार्ज करायचे. तर चला आता आपल्याला इथं पंप शोधायचे, कुठे पंप भेटतोय का. तर चला चलूया का.